नाव अनुष्का गोपाळ अंबुरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चांदस, वर्ग सहावा. मी अक्षर आनंद उत्कृष्ट बालवाचक या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. मला मार्गदर्शन करणारे शिक्षक म्हणजे सौ धाबे मॅडम व खंडागे मॅडम. यांच्यामुळे मला लिहिण्याचा व वाचण्याचा खूप छंद लागला आहे. मी बरेचशी पुस्तके वाचली, पण त्यातील एक पुस्तक मला आवडले. पुस्तकाचे नाव ज्ञानेश्वरी, लेखकाचे नाव मोहन मिश्रा, प्रकाशकाचे नाव दिनकर पाटील. मुखपृष्ठ मुखपृष्ठावर ज्ञानेश्वराचे चित्र दिलेले आहे. मनपृष्ठावर विठ्ठल रुक्मिणीचे चित्र दिलेले आहे. मी बरेचशी पुस्तके लिहिली, पण त्याची नोंद माझ्याकडे आहे.
कोणती आंटी? कोणती आंटी? कुठे आंटी?
Thank you.
नाही, कोणती आंटी?
आवडलेला भाग: आता विश्वास मके एणे न्यागे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. धन्यवाद.